हॅलो स्टुडंट, विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये सगळ्यात अवघड जाणारं बीट म्हणजे SUMMARY WRITING. 5 मार्कांसाठी, तब्बल 5 मार्कांसाठी असणारा हा क्वेश्चन जर हार्ड जात असेल तर कसं? सो स्टुडंट, आज मी अतिशय अतिशय सोपी अशी एक युक्ती सांगणार आहे SUMMARY WRITINGसाठी. आणि एक नाही तर यामध्ये मी दोन युक्त्या सांगणार आहे. दोन प्रकारे तुम्ही SUMMARY WRITING कशा पद्धतीनं लिहू शकता ते पण अगदी सोप्या पद्धतीनं. अशी ट्रिक तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितलेली नसेल. सो दोन प्रकारच्या ह्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. दोन्हीही ट्रिक्स तुम्ही स्वतः ठरवायचं आहे की कोणती ट्रिक तुम्हाला सोपी जाईल. पण दोन्ही ट्रिकचं कॉम्बिनेशन करून सुद्धा तिसऱ्याच ट्रिकने तुम्ही स्वतःचे स्वतःसुद्धा SUMMARY WRITING या मेथडनी लिहू शकणार आहात. चला तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला SUMMARY WRITINGसाठी जो क्वेश्चन येतो तो पाहूया आपण इथे. बघा, तुम्हाला माहिती आहे मी मुद्दाम इथे नॉन टेक्स्च्युअल पॅसेजेस 15 मार्क्स दाखवलेला आहे, जेणेकरून की आपल्याला हे समजलं पाहिजे की आपल्याला SUMMARY WRITING actual कशावर लिहायची. इतका छोटासा प्रश्न आलेला असतो एक्झाममध्ये, त्यामुळे ते बऱ्याच जणांना समजतच नाही की SUMMARY WRITING नेमकी कुठून लिहायची असते. सो स्टुडंट, हा आहे तो अनसीन पॅसेज, जो तर तुम्हाला नॉन टेक्स्च्युअल पॅसेज सेक्शन 4 असं लिहून दिलेलं असतं. सो हा जो पॅसेज आलेला असतो नॉन टेक्स्च्युअलमधला अनसीन पॅसेज, तो आपण ऑलरेडी सोडवलेला असतो. जसं की पहा, मी इथं तुम्हाला दाखवलं आहे, हा माझा अनसीन पॅसेज सोडवून झालेला आहे. हा आपण पहिले सोडवतो. हा सोडवणं झाल्यावर याच्याच खाली आपल्याला बीट असतं क्वेश्चन 4 बीमध्ये SUMMARY WRITINGचं. सो तिथं तुम्हाला हा क्वेश्चन लिहायचा आहे. मग याचा आन्सर करण्यासाठी ट्रिक कोणती आहे? सो स्टुडंट, दोन ट्रिक अतिशय महत्त्वाच्या सांगणार आहे, काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकायचं आहे, एकही पॉईंट मिस करायचा नाही. सो तुम्हाला समजणार आहे की 5 पैकी 5 मार्क्स कसे घ्यायचे. पहिली महत्त्वाची गोष्ट, SUMMARY WRITINGसाठी तुम्हाला एक टायटल द्यावं लागतं. सो तुम्ही जे संपूर्ण हा पॅसेज वाचणार आहात, ऑलरेडी तुम्ही अनसीन पॅसेज सोडवत असताना हे सगळं सोडवलेलं असतं. जसं की बघा, हा तुम्ही क्वेश्चन सोडवलेला असेल, हे तुमचा अनसीन पॅसेज असेल, हा तुमचा वेब डायग्राम, हे सगळं काही तुमचं सोडवून झालेलं असतं. ओके, सो त्याच्यानंतर तुम्ही समरीकडे येता. तर तुम्हाला SUMMARY WRITINGमधली थीम ॲटोमॅटिक कळालेली असते जेव्हा तुम्ही अनसीन पॅसेज सोडवता. मग त्या विषयाला धरून तुम्ही कोणतं टायटल देणार आहात ते तुम्ही इमॅजिन करा आणि मध्यभागी तुम्हाला SUMMARY WRITINGचं टायटल लिहायचं असतं. कसं ते तर मी आन्सर तुम्हाला दाखवणारच आहे, पण तत्पूर्वी आपण बघूया की हे SUMMARY WRITINGची ट्रिक काय आहे. सो स्टुडंट, पहिली ट्रिक, पहिला तर तुम्ही बघा इथे तुम्हाला काही पॉईंट्स दिलेले आहेत, 4 वाक्य. हा जो पहिला क्वेश्चन असतो फिल इन the blanks असतो, कंप्लीट the sentences असतो, ट्रू ऑर फाल्स असतो, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन ह्या पहिल्या बीटमध्ये देतात. आता SUMMARY WRITING लिहित असताना विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की नेमके आम्ही कोणते वाक्य लिहावेत.
यात कच्चे विद्यार्थी असतात आणि टॉपरचे पण असतात. दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो. तर तो सॉल्व करूया. तो कसा सॉल्व करायचा? तर हे जे पहिले 4 वाक्य तुम्हाला दिलेले असतात, पहिली ट्रिक नीट ऐका. हे जे पहिले 4 वाक्य पहिल्या क्वेश्चनमध्ये दिलेले असतात, हे A1मधले 4 वाक्य हे तुम्हाला ॲज it is लिहायचे आहेत. सो जे विद्यार्थी ज्यांना इंग्रजी भाषा फारशी जमत नाही, स्वतःचे वाक्य कन्स्ट्रक्ट करता येत नाही, त्यांनी हे 4 सेंटेन्सेस जशाला तसे लिहायचे. अनसीनमध्ये तुमच्याकडे सोडवलेले असणार आहेत. गृहीत धरा मी हे इथे काही सोडवून दाखवलेत 2. सो हे पण खालचे मी इथं अंडरलाईन करून ठेवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळतील. सो आता सपोज हे वाक्य मी लिहिलेलं आहे, 93% of our daily communication is non verbal. So पहिलं वाक्य हेच लिहा, टायटलला जागा सोडा किंवा टायटल द्या, कारण तुम्ही अनसीनवरून थीम कळालेली असते, त्याचे टायटल द्या. टायटल देणं झाल्यावर पहिलं सेंटेन्स तुम्ही हे लिहाल, 93% of our daily communication is non verbal. दुसरं वाक्य लिहाल, eye contact is another type of non verbal communication. तशाच प्रकारे तिसरं वाक्य लिहाल, चौथं वाक्य लिहाल. इथे मी रिकाम्या जागा दिल्यात पण आन्सर अंडरलाईन करून ठेवलेले आहेत. सो हे अशा पद्धतीनं 4 वाक्य लिहायचे. बघा तुमचे 4 वाक्य कंप्लीट झालेले आहेत एका छोट्याशा ट्रिकनं. SUMMARY WRITING लिहिताना ती किती ओळीत लिहावी काय नाही, तर याचा नियम असा असतो स्टुडंट की तुम्हाला साधारणतः 18 ते 20 ओळीचा हा पॅरेग्राफ दिलेला असतो. सो सपोज तुम्हाला 18 ओळी आहेत तर तो 1/3 करायचा असतो. आता 18 ओळी आहेत, 1/3 करायचा म्हणजे काय, तर त्याला 3ने भागायचं. 3ने भागल्यानंतर काय होत असतं, तर 3 6 जा 18. सो तुम्हाला 6 हे आन्सर मिळेल. म्हणजे तुमचं आन्सर जे आहे ते 6 ओळीमध्ये आलं पाहिजे. पण 6 ओळी कोणत्या असतात, तर 6 ओळी ह्या असतात या स्टुडंट, या म्हणजे एवढं मोठी लाईन्स असते, तुम्ही 6 ओळी तुमच्या मोजता. सो तुमच्या जर मोजत असाल तर 6 जरी दिसत असेल तरी तुमचं साधारणतः तुमचं आन्सर शीटची एक पानभर तरी तुमचं साधारण उत्तर व्हावं एवढी तुमची समरी आली पाहिजे. म्हणजे ॲटोमॅटिक ह्या पुस्तकाच्या 6 लाईन्स तयार होतात. ओके, सो लक्षात ठेवा ही ट्रिक. आणि हे लिहित असताना त्यामध्ये हे जर तुम्ही 4 वाक्य लिहिले माझ्या पहिल्या ट्रिकनुसार तर पहा तुमचं जवळपास ह्या 6पैकी 3 लाईन्स कंप्लीट होतात. ओके, म्हणजे तुमचा अर्धा आन्सर इथेच तयार होतो. आता ही आहे ट्रिक त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थ्यांना मनानं वाक्यरचना करता येत नाहीत. सपोज तुम्ही जर वाक्यरचना तुम्ही टॉपर असाल, तुम्हाला वाक्यरचना मनाने करता येत असतील तर तुम्ही कसं करणार आहात तेही सांगते. अगोदर ही पूर्ण ट्रिक करूया. सो हे झाले 4 सेंटेन्सेस. आता सेकंडमध्ये बघा, इथं तुम्हाला कंप्लीट the web असा प्रश्न असतो. हा पण प्रश्न कंपल्सरी असतोच असतो. कुठली तरी वेब दिलेली असते किंवा एखाद्या वेळेस क्वचित एखाद्या वेळेस एखादा क्वेश्चन पण दिलेला असतो आणि त्याचं उत्तर पण तुम्हाला लिहायचं असतं. हे पण अनसीनमध्ये तुमच्याकडे रेडी असतं.
सो ह्याच्यामधलं जे उत्तर आहे या प्रश्नातलं, याचे चार वाक्य असतात. तुमच्याकडे चार वाक्य तयारच असतात, अनसीनमध्ये तुम्ही सोडवलेलं असतं. तर हे जे चार वाक्य आहेत ते चार वाक्यसुद्धा ह्या चार वाक्यांच्या पुढे लिहायचे आहेत. क्लिअर? सो स्टुडंट, मग आता ह्याचे वाक्य कसे बनवणार? आता मी हे लिहून ठेवले answer. Body language is a combination of. So answer कसं, वाक्य कसं तयार होतं? Body language is a combination of facial expression. एक सेंटेन्स तयार झालं. दुसरं बघा, body language is a combination of gestures. दुसरं सेंटेन्स तयार झालं. हे body of language, body language, body language double double घेण्यापेक्षा याच्याऐवजी तुम्ही इट शब्द वापरू शकता. It is also a combination of eye contact असं वाक्य तयार करू शकता. पुन्हा बॉडी लँग्वेज न घेता it is घ्या. It is a combination of body movements, postures and voice. Okay, so अशा पद्धतीनं हे झाले तुमचे चार वाक्य तयार. म्हणजे पहा स्टुडंट, तुम्ही अनसीन एकदा सोडवला पॅसेज की अनसीन पॅसेजवरून तुम्हाला SUMMARY WRITING लिहिणं अत्यंत इझी आहे. हे 4 सेंटेन्सेस आणि हे 4 सेंटेन्सेस. आता मी हे लिहून दाखवणार नाही कारण तुमच्याकडे तेवढा वेळ नसणार आहे. सो तुम्ही सेम मी तोंडी सांगितले, तुम्ही हे सेम तोंडी तुमच्या आन्सर शीटच्या पेजवर लिहून पहा की तुमचं किती होतं. सो तुमच्या लक्षात येईल की तुमचा कंप्लीट समरी तयार आहे. ही आहे ट्रिक त्या विद्यार्थ्यांसाठी. ही त्या विद्यार्थ्यांसाठी ट्रिक होती जे विद्यार्थी हे साधारण आहेत, थोडेफार कच्चे आहेत. आता पाहूया आपण त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी टॉपर आहेत, जे विद्यार्थी मनाने लिहू शकतात, मग त्यांच्यासाठी कोणती ट्रिक असणार आहे. सो स्टुडंट, आता दुसरी ट्रिक आहे का? सो दुसरी ट्रिक अशी आहे की पुन्हा आपण या चार वाक्यांचा आणि या चार वाक्यांचा उपयोग घेणार आहोत. ओके, सो त्याचा उपयोग आपण पुन्हा करणार आहोत. पण मग कसं करायचं आहे, तर एकतर तुम्हाला थीम समजलेली असेल, तुम्हाला लिहिता येतंय मनाने, तर थीमनुसार थीममधला एखादा दुसरा पॉईंट तुम्ही घेऊ शकता, किंवा हेच जर सेंटेन्सेस आहेत याचे थोडंसं भाषा बदला, ह्याचे वाक्य तुमच्या भाषेमध्ये लिहा. ओके, जसं की सपोज तुम्हाला असं लिहिता येऊ शकतं का की हे जे तुमचा संपूर्ण पॅसेज आहे, सो कशावर आहे हा पॅसेज, तर it is about communication. So तुम्ही लिहा this passage is about communication. मग हे वाक्य जर तुम्ही मनानं लिहिलेलं असेल, तुम्हाला येतं ना, तर तसं एखादं सेंटेन्स तुम्ही मनाने लिहा. मग मनानेचं सेंटेन्स झाल्यावर तुम्ही हे लिहू शकता नंतर की about 90% of our daily communication is non verbal. So non verbal communication is given here, असं सेंटेन्स तुम्ही तयार करू शकता. सो त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे एक्सप्रेशन्स सांगितलेले आहेत, कशा पद्धतीचे एक्सप्रेशन्स आपण करतो, तर त्यासाठी आपण सेंटेन्स लिहू शकतो. जसं इथं सेंटेन्स आहे बघा, eye contact is another type of non verbal communication. So याच्यावरून तुम्ही सेंटेन्स कसं मनाने तयार करू शकता की there are many types of non verbal communications किंवा there are many types of communications which are given in this passage. वेगवेगळ्या पॅसेजमध्ये वेगवेगळे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन दिलेले आहेत. असे तुमच्या मनाने ह्याच पॉईंटवर तुमच्या मनाचे सेंटेन्सेस तयार करा. ओके, सो असं जर करून तुम्ही सेंटेन्सेस लिहिले तर तुम्हाला म्हणजे काय अडचण कुठे असते की नेमकं आपण पॉईंट कोणते लिहायचे हे आपल्याला समजत नाही. सो त्यासाठी हे पॉईंट तुम्ही लिहू शकता. फक्त हे तुमच्या मनाने वाक्य लिहायचे आहेत, म्हणजे तुमचं समरी जी आहे ती रेडी होऊ शकते. पुन्हा इथे पण तसाच उपयोग करून घेऊ शकता. टॉपर स्टुडंट्ससुद्धा तुम्ही इथे लिहू शकता की body language is a combination of different types, different things, असं एक सेंटेन्स तयार करा. So it is the combination of facial expressions and gestures, किंवा हे sentence not only but also न घाला, it is the combination of not only facial expression but gestures, किंवा it is the combination of facial expression as well as gestures, असे सेंटेन्सेस तुम्ही तयार करा. म्हणजे तुम्ही ॲज वेल ॲज घातले, not only but also घातले, पण सेंटेन्स हेच आहेत, हेच आहेत ते सेंटेन्सेस. सो अशा पद्धतीनं तुम्ही कमी वेळेत, तुम्हाला खूप वेळ जातो ना हे सगळं विचार करण्यामध्ये, सो तुम्ही कमी वेळेमध्ये या पद्धतीनं SUMMARY WRITING सहज लिहू शकता. ओके, सो मी आता तुम्हाला फक्त एक आन्सर ह्याच्यामध्ये दाखवेल. ओके, त्यावरून तुम्ही गेस करून घेऊ शकता. मी पहिले दोन्ही तुम्हाला दोन प्रकार सांगितले, दोन छान भन्नाट ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. ट्रिक्स कशा वाटल्या हेही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आपण भरपूर साऱ्या गोष्टी आज घेणार आहोत, आपण पेपर्स पण सोडवणार आहोत. मी अतिशय इम्पॉर्टंट असा एक गेस पेपर देणार आहे, जो की मला असं वाटते मी तो रेडी केलेला आहे वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकातून आजपर्यंत. मी आता ते सिक्रेट सांगू शकत नाही, परंतु काही गोष्टी अशा असतात ज्या आम्हाला माहिती असतात की प्रश्न कुठून येत असतात. सो त्यामधून एक प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, गेस पेपर म्हणून ती आपण देणार आहोत. सो ती पण जरूर माझ्यासोबत सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली. आन्सर बघूया आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बिफोर that answer पाहूया. सो स्टुडंट, हे आहे आन्सर, ते नीट पहा. या पद्धतीनं आणखी एक वेगळ्या प्रकारचा आन्सर मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. मी सांगितलेल्या दोन पद्धतीचे आन्सरसुद्धा जरूर लिहून पहा पेजवर, म्हणजे तुम्हाला समजेल. Thank you so much for watching. Thank you.